महाराष्ट्र पोलीस अकादमीतील पोलीस निरीक्षक द्वारका विश्वनाथ डोंखर यांनी आईवडिलांना श्रद्धांजली अर्पण करण्यासह महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज फडकविण्यासाठी वयाच्या 50व्या वर्षी जगातील सर्वोच्च एव्हरेस्ट शिखर सर केलंय. एव्हरेस्ट मोहीम फत्ते करणाऱ्या त्या महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पहिल्या महिला अधिकारी ठरल्या असून त्यांचं राज्य पोलीस दलातून कौतुक होत आहे. जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर करण्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरविण्यासाठी 3 वर्षांपासून प्रयत्न सुरू होते. एकदा त्यात अपयश आलं, पण हार मानली नाही. दुसऱ्या प्रयत्नात 54 दिवसात हे शिखर सर करून त्याने पोलीस दलाचं नाव उंचावलंय. ही कामगिरी करणाऱ्या राज्यातील पहिल्या पोलीस अधिकारी असल्याचा दावा महाराष्ट्र पोलीस अकादमीतील पोलीस निरीक्षक द्वारका ढोके यांनी केलाय. महिला पोलीस अधिकारी द्वारका डोखे या मूळच्या श्रीरामपूर येथील असून 2006मध्ये सरळ सेवेतून पोलीस उपनिरीक्षक म्हणून पोलीस दलात रुजू झाल्या. 2022पासून त्यांना एव्हरेस्ट मोहिमेबाबत कुतूहल होते. यावेळी त्यांना त्रास जाणवल्यानं त्यांना मधूनच मोहीम सोडावी लागली होती. 2023मध्ये त्यांनी पुन्हा तयारी केली. इंडोरामा ट्रेनिंग MPA येथे शारीरिक मानसिक सराव सुरू केला. 24 मार्चला काठमांडू येथे त्या दाखल होत्या. लकपा शेर्पा यांच्या मार्गदर्शनाखाली मोहिमेत सहभागी त्या झाल्या आणि 54 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांनी एव्हरेस्ट शिखर सर केलं.
2022ला एव्हरेस्टसाठी जाण्यापूर्वीच मी माझ्या आईला देखील गमावलं. त्याच्यामुळं मग त्या श्रद्धेमध्ये अजून एक वाढ पडली की एक अजून भावनिक त्याला जोड झाली की फक्त वडिलांनाच नव्हे तर आईला देखील मला त्या जगाच्या सर्वोच्च शिखरावर जाऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. या एका हेतूतनंच, एका ध्येयासाठीच मी एक 2 वर्षापासून ते प्रयत्न करून त्यांना ती श्रद्धांजली आज अर्पण करू शकले, याचा मला सार्थ अभिमान आहे. एक 1.5-2 वर्षापासून याची तयारीची प्रक्रिया चालू आहे, पण शेवटचे एक 7 ते 8 महिन्यामध्ये एक ऑल्टरनेट डेज म्हणजे 3 आठवड्यातून 3 दिवस 15-15 किलोमीटरचा एक दिवस हिल रन असेल किंवा एक दिवस लॉंग रन असेल किंवा एक दिवस सिंथेटिक ट्रॅकवरचा रन असेल, अशा प्रकारे रनिंग ते पूर्ण केलं होतं. नंतर एक दिवस इन्क्लाइन जिममध्ये इन्क्लाइन वॉक जो म्हणता येईल, ट्रेडमिलचा इन्क्लाइन वॉक, त्याच्यामध्ये 20 ते 25 किलोचं वजन पाठीवर घेऊन पायाला 1-1 किलोचं वजन बांधून 100% तो इन्क्लाइन देऊन त्याप्रमाणे जस्ट म्हणजे 60 डिग्रीचा अँगलचा इन्क्लाइन देऊन त्याच्यावर मी 2 ते 2.5 तासाचा व्यायाम आठवड्यातून एकदा करत होते. त्याचप्रमाणे अकॅडमीमध्ये असलेली जी एक सप्तशृंगी संकुल म्हणून 8 मजली बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या देखील स्टेअर केसचा क्लाइम्बिंगचा व्यायाम होत होता. त्याचप्रमाणे आसपासच्या म्हणजे नाशिक नगरीमध्ये आसपासच्या परिसरामध्ये पांडवलेणी म्हणा किंवा अंजनेरी म्हणा, चांभारलेणी म्हणा किंवा रामशेज म्हणा, असे वेगवेगळे गड किल्ले आहे, त्यांच्यावर देखील मी चढणं म्हणजे ते देखील चढण्याचा व्यायाम मी पाठीवर वजन घेऊन चढण्याचा व्यायाम मी हा करत होते. तर अशा प्रकारे 5 दिवस झाल्यानंतर शेवटचा शनिवारचा दिवस जो 6वा दिवस उरतो त्या दिवशी मी जिममध्ये एक 4 ते 5 तासाच्या कालावधीमध्ये पूर्ण बॉडीचं फुल बॉडी वर्कआउट, मग त्याच्यामध्ये लेग्स म्हणता येईल, बॅक बायसेप म्हणता येईल किंवा चेस्ट, शोल्डर, ट्रायसेप असा पूर्णतः एक 4 ते 5 तासाचा व्यायाम करत होते. आणि मग एक दिवस पूर्ण रिकव्हरीसाठी संडेला रिकव्हरी असायची आणि नंतर पुन्हा परत याचप्रमाणे ते रुटीन, असं कितीतरी एक 8 ते 9 महिन्यापासूनचं कंटिन्युअस रुटीन माझं माउंट एव्हरेस्टला जाण्या अगोदर चालू होतं. यापूर्वी 2016पासनं माउंटेनिअरिंगमध्ये एक आवड निर्माण झालेली आहे. 2016मध्ये हिमाचलमधलं चंद्रखाणी शिखर मी म्हणजे पार केलेलं आहे. 2017मध्ये रूपकुंड, उत्तराखंड येथील रूपकुंड हे देखील केलं होतं. 2018मध्ये मी माउंट एव्हरेस्टच्या तयारीच्या याच्यासाठी नेपाळमध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी मेरा पीक, जे हिमालयन रांगांमधलं सर्वात उंचावरचं टोक म्हटलं जातं, ते सर करणारी महाराष्ट्र पोलीस दलातील मी पहिलीच सदस्य आहे. ते मी केलं होतं आणि त्यानंतर वेध लागले होते ते माउंट एव्हरेस्टचे. पण 19मध्ये इलेक्शन बंदोबस्त, 20-21 करोना, त्यामुळे ते करू शकले नव्हते. 22मध्ये परिपूर्ण करणे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आईवडिलांना श्रद्धांजली देण्यासाठी मी गेले होते. पण त्यावेळेस कॅम्प 2 या ठिकाणी मला पल्मनरी एडिमा झाल्यामुळं मला माझं एक्सपिडिशन क्विट करावं लागलं होतं, अर्ध्यावर सोडावं लागलं होतं. पण त्यावेळेस तो पल्मनरी एडिमा होण्यासाठी जी कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम स्ट्रॉंग करण्यासाठी मला त्यानंतर गायडन्स देण्यात आला आणि त्या गायडन्सच्या आधारे मी स्वतःचा कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम स्ट्रॉंग करून एन्ड्युरन्स आणि स्ट्रेंथ वाढवून 2024मध्ये आईवडिलांसाठीचं जे माझं स्वप्न होतं ते स्वप्न मी पूर्ण केलेलं आहे. जे जे ध्येय वयाच्या 48व्या वर्षी उराशी बाळगून माउंट एव्हरेस्टसाठी गेले होते ते पूर्ण झालं नव्हतं. पण त्यानंतर आज वयाच्या 50व्या वर्षी, रनिंग 50वं वर्ष आहे, त्या वर्षामध्ये मी आईवडिलांसाठीचं ध्येय किंवा माझा जो ध्यास होता तो परिपूर्ण करू शकले. याच्यासारखा माझा म्हणजे माउंट एव्हरेस्टच्या टोकावर देखील माझ्या डोळ्यात आनंदाश्रू म्हणता येईल, अश्रू येतच नाहीत, कारण की तिथं लगेच त्याचं बर्फात रूपांतर होतं. पण तोच आनंद तिथेही होता टोकावर आणि आज खाली देखील तोच आनंद आहे की आईवडिलांसाठीचं मी माझं ध्येय पूर्ण करू.